नमस्कार मित्रांनो, हे अपडेट अतिशय महत्त्वाचं आहे आणि मेगा भरतीचा अपडेट आहे, अत्यंत आनंदाचा अपडेट आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी मेगा भरतीची जाहिरात म्हणजे सर्वेक्षक या पदाची जाहिरात शेवटी प्रसिद्ध झालेली आहे. आणि या ठिकाणी वन विभागातील सर्वेक्षक गट क पदे सरळ सेवेने भरायची जाहिरात आहे आणि त्यासाठी अर्हताधारक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत महापरीक्षा पोर्टलवरती. मित्रांनो, या ठिकाणी Mahaforest dot G O V dot in national career centre यावर जाहिरात प्रसिद्ध केली गेलेली आहे मित्रांनो, केली जाणार आहे सविस्तर. सध्या ही शॉर्ट जाहिरात आहे, चोवीस तारखेला जाहिरात सविस्तररित्या प्रसिद्ध होईल. आणि या ठिकाणी आपल्याला विविध माहिती दिलेली आहे या शॉर्ट जाहिरातीमध्ये. तर या ठिकाणी सांगितलं आहे की महापरीक्षा पोर्टलवर ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि जाहिरात ही मित्रांनो महापरीक्षा पोर्टल आणि महाफॉरेस्ट या दोन्हीवर येईल. आणि ऑनलाईन अर्ज भरण्याची जी तारीख आहे ती पंचवीस जानेवारी ते चौदा फेब्रुवारी आहे. सर्वेक्षक पदसंख्या आहे एकावन्न, सहावा वेतन आयोगानुसार पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे या ठिकाणी वेतनश्रेणी आहे आणि ग्रेड पे आहे ते दोन हजार चारशे. आणि या ठिकाणी मित्रांनो पात्रता जी आहे ती पदवी आहे. आपण ग्रॅज्युएशन जर पूर्ण केलं असेल, एनी ग्रॅज्युएशन म्हणजे कोणत्याही शाखेमधून, तर आपण सर्वेक्षक या पदासाठी फॉर्म भरू शकता. आज शॉर्ट जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि चोवीस तारखेला म्हणजे मित्रांनो उद्या सविस्तर जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर मित्रांनो असं हे अपडेट होतं. आज मला ह्या अपडेटबद्दल दोन तीन व्हिडिओ बनवावे लागले, कारण आज यूट्यूबमध्ये काही प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो नोटिफिकेशन कोणालाही जात नाहीत आणि शेवटी मला आणखी हा व्हिडिओ बनवून ट्राय करून पाहावं लागलं. आपल्या मनात या पदाविषयी, या भरतीबद्दल काही शंका, प्रश्न, मतं असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.